सभेला आपण उपस्थित झाला आपल्या सर्वांचे पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो आपल्या सर्व समाज बांधवांचे सामाजिक संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी सचिव या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवितो आपल्याला विनंती करतो की आपल्याला जोरदार या ठिकाणी घोषणा द्यायची आहे मी जय जिजाऊ म्हणेन आपल्याला जय शिवराय जोरदार मानायचा आहे पूर्ण जिजाऊ हॉलमध्येच नाही परंतु पूर्ण अगोला शहरामध्ये आवाज गुंतला गेला पाहिजे जय जय जाऊ तुमचं आमचं नातं काय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ धन्यवाद जय जिजाऊ जय शिव खूप धन्यवाद दादा अतिशय थोडक्यात तुम्ही या आजच्या सभेची एकंदरीतच भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय सौरभ दादांना सांगू इच्छिते या ठिकाणी या नमन दादा या नात्याने हे अकोल्याचा कार्यभार आहे आणि हा कार्यभार सांभाळत असताना अनेक तरुणांना एकत्र करून या संभाजी ब्रिगेडला पुन्हा एकदा नवसंजीवनी देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आणि या रथयात्रेचं आयोजन करण्यासाठी अगदी पंधरा दिवसापासून सातत्यानं आपल्या टीमला घेऊन सटत आहे आणि खऱ्या अर्थानं आज नवीन तरुण या संघटनेशी जुळत आहे ही मोठ्या अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी आहे आणि म्हणून पुनच एकदा नमनदारांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन या ठिकाणी आपल्याला एक विशेष सत्कार सुद्धा घ्यायचा आहे आणि हा विशेष सत्कार आहे माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी खरंतर या अकोल्याचे भूमिपुत्र म्हणून जी ही जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे या रथयात्रामध्ये गेल्या पहिल्या दिवसापासून ते सहभागी आहेत आणि आज दादांसोबत हा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम ते करत आहेत आणि म्हणून आयोजकांच्या आग्रहास्तव हा सत्कार आम्ही या ठिकाणी त्यांचं आयोजित केलेला आहे तरी मी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी आपण आज विनंती करेल की आपण हा सत्कारी स्वीकारायचा आहे आणि विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करेल आपण या ठिकाणी शॉल बुके आणि पुस्तक देऊन या ठिकाणी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी यांचा सत्कार करायचा आहे त्यासोबतच मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आपणच ते विचारमंचावर आमंत्रित करेल आपण देखील या हो दे सत्कारामध्ये या ठिकाणी सहभागी व्हायचा आहे माननीय शिवजी डॉक्टर गजाननजी पाधी यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो हो। आहोत आज आपल्या भारत देशाची परिस्थिती जर बघितली आहेत तरुणांना बेरोज तरुण हे बेरोजगार आहेत महिलांवरचे त्याच्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत संविधान धोक्यात आहे आणि ही सगळी परिस्थिती पाहता या ठिकाणी निलेश चव्हाण नावाचे कवी लिहायला गोष्टीमुळे जर आपल्या देशाची अजोगती होत असेल तर आपल्याला कुठेतरी त्या गोष्टीतून बाहेर निघणं खूप गरजेचं आहे देशाच्या सामाजिक कार्यामध्ये आपल्याला उतरणं खूप गरजेचं आहे मराठा सेवा संघाचा जो प्रवास आहे तो खूप मोठा आहे आणि कुठल्याही संघटनेचं उज्ज्वल भविष्य जर पाहायचं असेल तर त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जर मेहनती असतील आणि परिश्रम घेणारे असतील तर त्या संघटनेचं बळकटीकरण अजून ताकदीनं अनेक ताकदीनं होत असतं म्हणून आपल्याला मराठा सेवा संघाच्या था है जो था है था या विचाराचा आता हे जे ज्योत आहे ती आता आपल्याला तेवट ठेवावी लागणार आहे चांगला आदरित स्वागत करून आणि त्यामध्ये पदाधिकारी आपण त्यांना करणार आहोत कारण की आता आपल्याला ह्या पुरोगामी चळवळींना एकत्रित येऊन सर्वच ज्या गाईक असतील कारण प्रत्येकाचा प्रश्न हा काही फार वेगळा नाही आहे सगळ्यांचे प्रश्न सारखे आहे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये प्रश्न आहे आणि ते कुठ प्रश्न आपल्याला सोडावे लागणार आहेत कोणताही सत्ताधारी येऊन आपले प्रश्न सोडवेल असं अजिबात नाही महिलांना आपण म्हणतो की महिलांवरील अत्याचार आणि अन्याय हे वाढत आहे अत्याचाराचे प्रमाण